जिकडे तिकडे बघाल तर आता हिरव्या वाटाणे दिसत आहेत आणि आपण मटार म्हणतो त्याला. जो तो आता मटरच घरी बनवतो, मटर मसाला, मटर पनीर. सगळ्यांच्या घरी मटर पनीर तर बनलंच असेल, परंतु ही रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत बघा. आज मी बनवलेला आहे मटर ठेचा. तोंडाला चव आणणारी रेसिपी आहे, सगळ्यात सोपी आहे आणि कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मटरचे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहता येतील. आणि मस्तच भाजी आहे, तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकता. मी आज तांदळाची भाकरी बनवलेली. तांदळाची भाकरी आणि मटरचा ठेचा एक नंबरच झालेला आहे. तर आपण मटरचा ठेचा बनवण्यासाठी ही छोटे मटर असतात ते घ्यायचे आहेत, जे छोटे छोटे असतात, कोळे मटर म्हणतात, ते घ्यायचे आहेत. इकडे बघू शकता मी कोळे मटर घेतलेले आहेत, वेचून घेतलेले आहेत, म्हणजे निवडलेले आहेत. इकडे बघा असे छोटे छोटे हेच मटर घ्यायचे आहेत, असे मी निवडलेले होते. आणि त्यासाठी कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला, बारीकच कापायचा आहे कांदा, मस्तपैकी असा बारीक कापून घ्यायचा आहे. आणि हे मटर एक प्लेट घेतलेली आहे, हा कांदा बारीक कापून घेतलेला सांगितलेला आहे, टमॅटो घेतलेला आहे, लसूण, आलं घेतलेले आहेत, हिरवी मिरची, मीठ, हळद घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि किसलेलं खोबरं, सुकं खोबरं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तरीसुद्धा चालेल याला. तर इकडं मी भिडाच्या तव्यामध्ये हा ठेचा बनवणार आहे. या तव्यामध्ये खूप साऱ्या मी रेसिपी बनवलेल्या आहेत. तुम्हाला हा तवा कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. तेल गरम झाल्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे फोडणीला. जिरं तडतडल्यानंतर आपण टाकायचं आहे. जिरं सगळ्यात अगोदर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित भाजलं की खूप छान असा वास येतो. त्याच्यानंतर टाकायचा आलं आणि लसूण टाकून घेतलेला आहे. तो भाजल्यानंतर मी हा कांदा टाकलेला आहे आणि या ठेच्यामध्ये बारीकच कांदा कापून घ्यायचा आहे. असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आलं, लसूण, कांदा. मी लसूणसुद्धा असा घेतलेला आहे, मोठा मोठाच घेतलेला आहे किंवा ठेचलेला वगैरे काही नाही आहे. आलं पण कापूनच घेतलेलं आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे, ठेचताना आपल्याला सोपं जातं. आणि मिरचीसुद्धा ही अशी बारीक कापून घेतलेली आहे. ही मिरची थोडीशी तिखट आहे, त्याच्यामुळे मी कमी वापरलेली आहे. जर तुम्ही कमी तिखटाची वापरत असाल तर तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. आणि हा झणझणीत ठेचा मस्तच लागतो भाकरीसोबत, तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकताय. पाहुणे नवीन आले की असा ठेचा बनवा, म्हणजे पाहुण्यांना वाटेल की हा अरे हा नवीनच प्रकार आहे. आपल्याकडे खूप मटार असतात, परंतु आम्ही असं बनवत नाही. त्याच्यानंतर तेल, कांदा आणि मिरची साईडला केलेली आहे. त्याच्यानंतर आपण मटर भाजून घेतलेले आहे, ते सगळं मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
तेलामध्ये असं भाजत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे आपण. त्याच्यानंतर टाकायचा हा टमॅटो. टमॅटो लास्ट टाकायचा आहे, नाहीतर चिकट होऊ शकतो आपला ठेचा. आता बघाल त्याच्या घरी मटर पनीरच जास्त बनतं, परंतु ही रेसिपी तुम्ही जर बघितला नसाल तर नक्की ट्राय करा घरी, खूप आवडेल. आणि आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर टाकायचं आहे किसलेलं खोबरं. मी सुकं खोबरं वापरले सांगितलेलंच आहे. तुमच्याकडे जर ओलं असेल तरीसुद्धा चालेल. सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि भाजून घ्यायचं आहे. इकडे बघा मस्त असं मिश्रण भाजलेलं आहे. हळद मीठ टाकायचं आहे, मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे. जर तुम्हाला लागलं तर पुन्हा एकदा तुम्ही टाकू शकताय. मीठ हळद टाकल्यानंतर व्यवस्थित सगळं परतून घ्यायचे आहे, आलं मिरची. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, ठेचायचा आहे. मी इकडे एक कपडा घेतलेला आहे, त्याच्यावरती हा तवा ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण केव्हा आपण ठेचा वगैरे असं काही पण बनवतो तेव्हा गरम गरमच ठेचायचा आहे, कारण गरम गरम ठेचल्यामुळे लवकर पटकन ठेचलं जातं आणि बारीक झालं म्हणजे किंवा मसाला किंवा काही पण म्हणा तुम्ही, लवकर पटकन बारीक होतं. तर इकडे मी तव्यामध्ये ठेचलेला आहे. तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असला तर त्याचासुद्धा वापर करू शकता किंवा वरवंटा पाटा याचा. माझ्याकडे नसल्यामुळे मी तव्यामध्ये ठेचलेला आहे. खालती कपडा ठेवल्यामुळे आपला तवा हलत नाही जास्त आणि असा आवाजसुद्धा येत नाही. नक्की ट्राय करून बघा. तर बघा इकडे असं बारीक वाटण केलेलं आहे आणि आपला ठेचा तयार झालेला आहे. एकदा घरी नक्की करा, मस्तच आहे. जर मुलं लहान असतील तर तुम्ही कमी मिरचीसुद्धा वापरू शकता. आणि इकडे मी प्लेटमध्ये काढून घेते. संध्याकाळच्या जेवणाला मी ठेचा बनवलेला होता हा. एकदम सोपी रेसिपी आहे. नवीन नवीन रेसिपी मटरच्या येत आहेत, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मटरचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि मस्त असा ठेचा तयार झालेला आहे आणि अप्रतिम लागतो आणि तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर बाय.